तर बघा काय बातमी आहे, शिक्षण सेवक कालावधी रद्द करा, शिक्षण सेवकांची मंत्री आबिटकर यांच्याकडे मागणी. अशा प्रकारे मागणी केलेली आहे की शिक्षण सेवक कार्यकाल हा रद्द करावा अशी मागणी केलेली आहे. राज्यात 2000 साली शिक्षण सेवक पद सुरू झालं, त्यावेळच्या राज्याच्या परिस्थितीनुसार हे पद सुरू करण्यात आले होते. मात्र राज्याची सध्याची परिस्थिती बदललेली आहे. इतर कोणत्याही राज्यात महाराष्ट्र, गुजरात वगळता शिक्षण सेवक हे पद नाही. राज्यात 10-12 वर्षानंतर मोठी शिक्षक भरती राज्य सरकारने केली. यात सुमारे 17 ते 18 हजार शिक्षण सेवकांचा तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. त्यामुळे 3 वर्ष इतक्या मोठा काळ असलेले शिक्षण सेवक पद रद्द करावं अशी मागणी शिक्षण सेवक रद्द कृती समितीतर्फे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सन 2011-2024मध्ये झालेल्या शिक्षण सेवक भरतीतील शिक्षकांचे सरासरी वय 35 वर्षे आहे. त्यामुळे त्यांना कमाल 23 वर्ष इतका अल्प सेवा कालावधी मिळतो. त्यातही 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून होणारी आर्थिक पिळवणूक अन्यायकारक आहे. शिक्षण सेवक कालावधी शिक्षकाचे 3 वेतनवाढीचे नुकसान होते. त्याचा नकारात्मक परिणाम शिक्षकांच्या संपूर्ण सेवा कालावधीत होतो. दिल्लीसारख्या राज्यात अकुशल मजुरांना किमान 18,000 रुपये वेतनाची हमी दिली आहे. महाराष्ट्रात मात्र कुशल आधी परीक्षेद्वारे अभियोग्यता सिद्ध केलेल्या शिक्षकांना अल्प मानधनावर काम करावे लागते. राजस्थानातील जोधपूर उच्च न्यायालयाने रिट याचिका क्रमांक 1435/2020 यामध्ये प्रोबेशन कालावधीत पूर्ण पगार द्यावा असं म्हटलं होतं. शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्याबाबतची कृती समितीने मंत्री आबिटकर यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. त्यावेळी शिक्षण मंत्री यांच्याशी चर्चा करून पाठपुरावा करण्याचं आश्वासन मंत्री आबिटकर साहेब यांनी दिले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.